नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पहा आपण TCS पॅटर्ननुसार बृहन्मुंबई महानगरपालिका भरती 2024 कार्यकारी सहाय्यक लिपिक या पदासाठी संभाव्य प्रश्नसंच पाहणार आहोत. हे प्रश्न तुम्हाला पहा परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूपच महत्त्वाचे ठरणारे प्रश्न आहेत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा प्रश्न क्रमांक पहिला, बॉम्बे महानगरपालिकेचे नामकरण हे मुंबई महानगरपालिका केव्हा करण्यात आले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 12 ऑगस्ट सन 1996मध्ये पहा बॉम्बे महानगरपालिकेचे नामकरण हे मुंबई महानगरपालिका करण्यात आलेलं आहे. केव्हा करण्यात आलेले आहे तर 12 ऑगस्ट सन 1996 या दिवशी. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, समृद्धी कॉरिडॉर म्हणजेच समृद्धी महामार्ग हा कोणत्या दोन शहरांना जोडतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, मुंबई आणि नागपूर. पहा मुंबई आणि नागपूर या दोन शहरांना समृद्धी कॉरिडॉर म्हणजेच समृद्धी महामार्ग जोडतो. पुढचा प्रश्न पहा, नूनमती तेल कारखाना हा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, आसाम. तर पहा आसाम या राज्यामध्ये नूनमती तेल कारखाना आहे. तर या नूनमती तेल कारखान्याची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? तर पहा सन 1962मध्ये. कधी? सन 1962मध्ये नूनमती तेल कारखान्याची स्थापना करण्यात आलेली आहे. आणि कोणत्या राज्यामध्ये आहे तर आसाम या राज्यामध्ये नूनमती तेल कारखाना आहे. पुढचा प्रश्न आहे, हृदयरोगासाठी उपयुक्त असे सफोला खाद्यतेल हे कोणत्या पिकापासून तयार केले जाते? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, करडई. तर पहा करडई या पिकापासून हृदयरोगासाठी उपयुक्त असे सफोला खाद्यतेल हे पहा करडई या पिकापासून तयार केले जाते. प्रश्न क्रमांक 5, सुधारक हे साप्ताहिक कोणत्या समाजसुधारकाने चालू केले? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4, गोपाळ गणेश आगरकर. तर पहा गोपाळ गणेश आगरकर या समाजसुधारकाने सुधारक हे साप्ताहिक चालू केले.
तर पहा, सुधारक हे जे साप्ताहिक आहे ते कोणत्या वर्षी सुरू करण्यात आलेलं आहे? तर 1888. पहा, 1888मध्ये सुधारक हे जे साप्ताहिक आहे तर ते सुरू करण्यात आलेलं आहे सन 1888मध्ये. नंतर बाळ गंगाधर टिळक आणि गोपाळ गणेश आगरकर यांनी बघा सन 1884मध्ये, कधी? सन 1884मध्ये पुण्यामध्ये डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. कधी केली? तर 1884मध्ये डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. नंतर 1892 ते 1895मध्ये गोपाळ गणेश आगरकर हे फर्ग्युसन महाविद्यालयाचे प्राचार्य होते. प्रश्न क्रमांक 6, स्वातंत्र्य भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल खालीलपैकी कोण होते? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 3, लॉर्ड माउंटबॅटन. तर पहा, लॉर्ड माउंटबॅटन हे स्वातंत्र्य भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल होते. तर लॉर्ड कॅनिंग बघा, लॉर्ड कॅनिंग हे बघा भारताचे शेवटचे गव्हर्नर जनरल होते. शेवटचे कोण होते? तर लॉर्ड कॅनिंग. आणि स्वातंत्र्य भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? तर लॉर्ड माउंटबॅटन. प्रश्न क्रमांक 7, महाराष्ट्रातील खालीलपैकी एकाच ठिकाणी औष्णिक विद्युत केंद्र, खत कारखाना आणि तेल शुद्धीकरण केंद्र आहे. तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 2, महाराष्ट्रातील तुर्भी. पहा, महाराष्ट्रातील तुर्भी या एकाच ठिकाणी पहा औष्णिक विद्युत केंद्र, खत कारखाना आणि तेल शुद्धीकरण केंद्र आहे. कोणत्या ठिकाणी? तर महाराष्ट्रातील तुर्भी या ठिकाणी. प्रश्न क्रमांक 8, कोणत्या शहराला भारतातील सिलिकॉन व्हॅली म्हणून ओळखले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 4, बंगळुरू. तर पहा, बंगळुरू या शहराला भारतातील सिलिकॉन व्हॅली म्हणून ओळखले जाते. तर पहा, आपण कोणत्या शहराला कोणत्या नावाने ओळखले जाते तर पाहणार आहोत. तर बघा, बंगळुरू या शहराला पहा भारतातील सिलिकॉन व्हॅली म्हणून ओळखले जाते, भारतीय अंतराळ शहर म्हणून ओळखले जाते, गार्डन सिटी ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाते आणि विज्ञान शहर ऑफ इंडिया म्हणून बंगळुरू या शहराला या चारही नावाने ओळखले जाते. पुढचा आहे पहा चेन्नई.
चेन्नई या शहराला पहा भारताची आरोग्य सेवा राजधानी म्हणून ओळखले जाते, डेट्रॉईट आशिया म्हणून ओळखले जाते आणि वाहन क्षेत्राची राजधानी म्हणून चेन्नई या शहराला ओळखले जाते. पुढचा आहे बघा डेहराडून आणि दार्जिलिंग. तर पहा डेहराडूनला स्कूल कॅपिटल ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाते डेहराडून या शहराला. दुसरं आहे दार्जिलिंग. दार्जिलिंग या शहराला पर्वताची राणी म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 9, भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील खालीलपैकी कोणती बँक ही सर्वात मोठी बँक आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 2, स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच SBI. State bank of India ही बघा भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक आहे. तर या बँकेची SBI या बँकेची स्थापना केव्हा करण्यात आलेली आहे? तर 1955मध्ये, सन 1955मध्ये स्टेट बँक ऑफ इंडियाची स्थापना करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 10, महाराष्ट्र राज्याची मुख्य न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा खालीलपैकी कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 2, मुंबई या ठिकाणी. तर पहा मुंबई या ठिकाणी महाराष्ट्र राज्याची मुख्य न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा आहे. प्रश्न क्रमांक 11, कलकत्ता सुप्रीम कोर्टाची स्थापना ही कोणत्या कायद्याने करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 1, 1773चा रेग्युलेटिंग ॲक्ट या कायद्यानुसार पहा कलकत्ता सुप्रीम कोर्टाची स्थापना करण्यात आलेली आहे. कोणत्या? तर 1773चा रेग्युलेटिंग ॲक्ट या कायद्यानुसार कलकत्ता सुप्रीम कोर्टाची स्थापना करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 12, क जीवनसत्वाच्या अभावी खालीलपैकी कोणता रोग होतो? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, स्कर्वी हा जो रोग आहे तर तो क जीवनसत्वाच्या अभावी होणारा रोग आहे. पुढचा प्रश्न आहे, राजर्षी शाहू महाराजांनी कोणत्या वर्षी घटस्फोटाचा कायदा हा संमत केलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 बघा, सन 1920. तर पहा सन 1920 या वर्षी राजर्षी शाहू महाराजांनी घटस्फोटाचा जो कायदा आहे तो संमत केलेला आहे. केव्हा? तर सन 1920 या वर्षी. पुढचा प्रश्न पहा, पुढीलपैकी कोणते शहर हे भारताचे न्यूयॉर्क म्हणून ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक 4, मुंबई या शहराला पहा भारताचे न्यूयॉर्क म्हणून ओळखले जाते.
प्रश्न क्रमांक 15, लाला लजपतराय यांनी खालीलपैकी कोणते पुस्तक लिहिलेले नाही? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, शेतकऱ्याचा आसूड. तर शेतकऱ्याचा आसूड हे जे पुस्तक आहे तर हे पुस्तक लाला लजपतराय यांनी लिहिलेले नाही. तर त्यांनी पहा महान अशोक, यंग इंडिया आणि शिवाजी महाराज हे जे तीन पुस्तक आहे तर हे तीन पुस्तक लाला लजपतराय यांनी लिहिलेले आहेत. तर शेतकऱ्याचा आसूड हे जे पुस्तक आहे तर हे महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिलेले पुस्तक आहे. पुढचा प्रश्न पहा, पहिली भारतीय महिला परिषद केव्हा स्थापन केली व त्याचे अध्यक्ष कोण होते? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, सन 1904मध्ये पहिली भारतीय महिला परिषद स्थापन केली आणि त्याच्या अध्यक्ष पहा रमाबाई रानडे या होत्या. प्रश्न क्रमांक 17, अभिनव भारत सोसायटी ही कोणत्या व्यक्तीने स्थापन केली होती? तर ऑप्शन क्रमांक 3 विनायक सावरकर यांनी पहा अभिनव भारत सोसायटी ही स्थापन केली होती. प्रश्न क्रमांक 18, स्वराज्य पक्षाची स्थापना ही पुढीलपैकी कोणत्या वर्षी झाली? तर ऑप्शन क्रमांक 3 सन 1923 या वर्षी पहा स्वराज्य पक्षाची स्थापना झालेली आहे. प्रश्न क्रमांक 19 पहा, पानिपत येथे खालीलपैकी कोणता उद्योग मोठ्या प्रमाणामध्ये चालतो? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, हँडलूम वस्त्र. तर हँडलूम वस्त्र हा जो उद्योग आहे तर हे पानिपत या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये चालतो. तर पानिपत हे शहर पहा कोणत्या राज्यामध्ये आहे ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. प्रश्न क्रमांक 20 पहा, महात्मा ज्योतिबा फुले यांना प्रभावित करणारा विचारवंत खालीलपैकी कोण होता? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2 थॉमस पेन. तर पहा थॉमस पेन हा जो विचारवंत आहे तर तो महात्मा ज्योतिबा फुले यांना प्रभावित करणारा विचारवंत होता. प्रश्न क्रमांक 21, भारतीय राज्यघटनेतील कलम 40 हे खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, भारतीय राज्यघटनेतील कलम 40 हे पहा पंचायत राज यांच्याशी संबंधित असलेलं कलम आहे. भारतीय घटनेतील कलम 40 हे पंचायत राज यांच्याशी संबंधित असलेलं कलम आहे. माझे सत्याचे प्रयोग या पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 महात्मा गांधी. तर पहा महात्मा गांधी हे माझे सत्याचे प्रयोग या पुस्तकाचे लेखक आहेत. तर बघा कालच यांची 2 ऑक्टोबरला जयंती झालेली आहे महात्मा गांधी यांची.
पुढचा प्रश्न पहा, मानवी शरीरातील अपेंडिक्स हा जो भाग आहे तर तो हा भाग कोणत्या अवयवाला जोडलेला असतो? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 4, मोठे आतडे. तर पहा, मानवी शरीरातील जो अपेंडिक्सचा जो भाग असतो तर तो भाग बघा मोठे आतडे या अवयवाला जोडलेला असतो. प्रश्न क्रमांक 24, भारताने 18 मे सन 1974 रोजी पहिली अणुचाचणी यशस्वी केली, त्यावेळी अणुऊर्जा आयोगाचे अध्यक्ष कोण होते? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 1, डॉक्टर होमी भाभा. तर पहा, भारताने 18 मे सन 1974 रोजी पहिली अणुचाचणी यशस्वी केली होती, तर त्या अणुऊर्जा आयोगाचे अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर होमी भाभा हे होते. सेवा सदन या संस्थेची स्थापना ही कोणत्या महिला समाजसेविकेने केलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 बघा, रमाबाई रानडे. तर पहा, रमाबाई रानडे या महिला समाजसेविकेने सेवा सदन या संस्थेची स्थापना केली. तर या सेवा सदन संस्थेची स्थापना केव्हा करण्यात आलेली आहे? तर 1909मध्ये पुण्यामध्ये करण्यात आलेली आहे सेवा सदन या संस्थेची स्थापना. संस्थापक कोण होते? तर रमाबाई रानडे. पुढचा प्रश्न आहे पहा, हडप्पा संस्कृतीमध्ये महास्नानगृह कोणत्या ठिकाणी सापडलेलं आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, मोहेंजोदडो या ठिकाणी हडप्पा संस्कृतीमध्ये महास्नानगृह हे सापडलेलं आहे. प्रश्न क्रमांक 26, रक्ताभिसरण प्रक्रियेत अडथळ्याचे निदान करण्यासाठी कशाचा वापर करतात? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 1, रक्ताभिसरण प्रक्रियेतील अडथळ्याचे निदान करण्यासाठी सोडियम 24चा वापर करतात. प्रश्न क्रमांक 27, WHOची स्थापना ही खालीलपैकी कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, सन 1948मध्ये WHOची स्थापना झाली. तर WHOचा फुल फॉर्म काय आहे? तर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन हे WHOचा फुल फॉर्म आहे. तर याचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर जिनेवा स्वित्झर्लंड या ठिकाणी WHOचे मुख्यालय आहे. कुठे? जिनेवा या ठिकाणी. तर याची स्थापना केव्हा झालेली आहे? तर 1948मध्ये. प्रश्न क्रमांक 28, महाराष्ट्रात इंग्रजांविरुद्ध सशस्त्र लढा हा सर्वात प्रथम कोणत्या क्रांतीवीराने दिलेला होता? तर ऑप्शन क्रमांक 1 बघा, वासुदेव बळवंत फडके. तर वासुदेव बळवंत फडके या क्रांतीवीराने पहा महाराष्ट्रात इंग्रजांविरुद्ध सशस्त्र लढा हा सर्वात प्रथम दिलेला होता.
प्रश्न क्रमांक 29, डॉट्स ही उपचार पद्धती पुढीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 बघा, कुष्ठरोग. तर कुष्ठरोग यांच्याशी डॉट्स ही उपचार पद्धती संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 30, खालीलपैकी कोणती कंपनी ही इलॉन मस्क यांनी विकत घेतलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 1, ट्विटर ही जी कंपनी आहे तर ही कंपनी इलॉन मस्क यांनी विकत घेतलेली आहे. प्रश्न क्रमांक 31, पहिला अणुस्फोट पोखरण येथे कोणत्या साली करण्यात आला होता? तर ऑप्शन क्रमांक 2, सन 1974 या साली पहा पहिला अणुस्फोट पोखरण येथे करण्यात आलेला होता.